सुनेत्रा पवार आज घेणार उपमुख्यमंत्रीपदाची शपथ. संध्याकाळी पाच वाजता सुनेत्रा पवारांचा शपथविधी. शपथविधीसाठी सुनेत्रा पवार आणि जय पवार मुंबईत दाखल असल्याची माहिती. सुनेत्रा पवारच राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्ष देखील होणार. विधिमंडळ पक्षनेतेपदी देखील सुनेत्रा पवारांची निवड. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा मुद्दा लांबणीवर. राष्ट्रवादीच्या विधिमंडळ पक्षाची आज बैठक. बैठकीला सुनेत्रा पवार उपस्थित राहण्याची शक्यता. राष्ट्रवादीच्या आमदार खासदारांना बैठकीचं निमंत्रण. सुनेत्रा पवारांच्या नावाला मुख्यमंत्र्यांचा होकार. मुख्यमंत्र्यांनी होकार देताच घडामोडींना वेग. तुम्ही तुमचा निर्णय घ्या, आमची कोणतीही हरकत नाही, मुख्यमंत्र्यांकडून स्पष्ट. मुंबईतील बैठकीसाठी अजितदादांच्या राष्ट्रवादी विदर्भातील आमदार मुंबईकडे रवाना. राजू कारेमोरे, राजकुमार बडोले आणि सुलभा खोडके मुंबईकडे रवाना. सुनेत्रा पवारांकडे पक्षाची धुरा देण्याची मागणी. अजित पवारांना घेऊन येणाऱ्या विमानातील दोन्ही पायलट बदलल्याची माहिती. आदल्या दिवशी विमानतळ प्रशासनाला प्राप्त झालेल्या मुव्हमेंट लेटरमध्ये वेगळ्या पायलटचा उल्लेख. अजित पवारांच्या विमान अपघाताची सखोल चौकशी करा, हर्षवर्धन सपकाळ, रामदास कदम आणि अधीर रंजन चौधरींची मागणी. राज्य सरकारकडून सीआयडी चौकशीचे आदेश. नागपूरचा महापौर आज निश्चित होण्याची शक्यता. भाजपच्या नगरसेवकांची गडकरींच्या उपस्थितीत बैठक. मुख्यमंत्री फडणवीसांसोबत चर्चा. ठाणे महापालिकेच्या महापौरपदी शिंदेंच्या शिवसेनेच्या शर्मिला पिंपळोलकर यांची बिनविरोध निवड, तर उपमहापौरपदी भाजपचे कृष्णा पाटील यांची वर्दी. मीरा भाईंदरमध्ये मराठी महापौरपदासाठी आंदोलन. डिंपल मेहता यांच्या नामांकनानंतर मराठी महापौरपदाचा मुद्दा पेटला. फेब्रुवारीला गुजराती महापौर विरोधात मराठी एकीकरण समितीचं आंदोलन.
माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.